प्रणाम. काय त्या छगन भुजबळांचं नशीब आहे बघा. जेव्हा जेव्हा त्यांना काहीतरी एक क्रायसिस निर्माण होतो, काहीतरी एक संकट येतं, काही एक समस्या त्यांच्या पुढे उभी राहते, त्यावेळेला नेमके ते एकाकी पडतात. तेलगी प्रकरणामध्ये ते एकाकी पडले. त्यात तर असं म्हणतात की शरद पवारांनीच त्यांना तेलगी प्रकरणात फसवलं. फसवलं म्हणजे गुंतवलं आणि त्यांचा काटा काढला. याचं कारण समता परिषदेच्या निमित्ताने ते अखिल भारतीय नेते, ओबीसींचे अखिल भारतीय नेते व्हायला लागले. पटण्याला त्यांनी एक मोठी, इतकी मोठी सभा घेतली की देशभरातल्या लोकांनी त्याला प्रतिसाद दिला आणि तेव्हापासून पोटात दुखायला लागलं शरद पवारांच्या की अरे, हा ओबीसींचा राष्ट्रीय नेता होतो की काय, लटका वायाला. आणि ते आतमध्ये असताना सुद्धा फॉर्मली कोण एक दोनदा येऊन गेले ते, पण त्यांना काही ते बळ. अरे, तुमच्या अनिल देशमुखच्या मागे बघा शरद पवार कसे ठामपणे उभे राहिले. हा, राहिले होते ना? किंवा नवाब मलिकच्या मागे सुद्धा तेवढ्या प्रमाणात नाही, पण उभे राहिलेच होते. तसे भुजबळांच्या नाही ना राहिले. याचं कारण त्यांची इच्छाच होती की भुजबळांना चेचून टाकावं, ते सगळे असे गुंतवावे की हा माणूस हाताच कामा नये राष्ट्रवादीमध्ये आव्हान म्हणून आपल्याला. कारण त्यांना ओबीसींचा नेता म्हणून आव्हान देणारा एकच माणूस होता. आजही ओबीसींच्या नेतृत्वामध्ये भुजबळांना तोड नाही. भुजबळांच्या बरोबरीचा ओबीसी नेताच नाही, भाजपकडे पण नाही, कुणाकडेच नाही. भुजबळ हे खऱ्या अर्थाने एकमेव द्वितीय असे नेते आहेत. आणि आता बघा ना, मनोज जरांगेला पूर्ण वेळ अंगावर कोणी घेतलं? फडणवीस, शिंदे, अजितदादा यांच्यापैकी कोणीही मनोज जरांगेला अंगावर नाही घेतलं, शिंगावर नाही घेतलं. ते घेतलं एकट्या भुजबळांनी. खूप वाईटपणा घेतला, खूप शिवीगाळ सहन केली, खूप धमक्या सहन केल्या. धमक्यांना मी काय फार महत्व देत नाही, पण एकंदर खूप कटुता आली आणि जवळजवळ राजीनामा देण्याच्या मनस्थितीत ते गेले होते. इतके एकाकी पण पडले होते. कुणी त्यांच्या बाजूने मंत्री बोलायला तयार नव्हते, मुख्यमंत्री बोलायला तयार नव्हते, उपमुख्यमंत्री बोलायला तयार नव्हते. ते एकाकीपणे अख्ख्या मराठा समाजाविरुद्ध, काय 4, 5, 6 कोटी आहे त्याच्या विरुद्ध ओबीसींच्या वतीने, जसं काही ओबीसी या समाजाला तेच एकमेव द्वितीय पाठीराखे, कैवारी आहेत अशा पद्धतीने लढत होते, वकिली करत होते. पण आता असं झालं की खरोखर दुर्दैव कोणाचं आहे माहिती आहे? हे दुर्दैव महायुतीचं आहे. हे दुर्दैव महायुतीचं आहे, हे दुर्दैव भाजपचं आहे, हे दुर्दैव शिंदे शिवसेनेचं आहे, हे दुर्दैव अजितदादा गटाचं आहे की नाशिक सारखी जागा आणि भुजबळांसारखा समर्थ उमेदवार, आज भुजबळांचा सारखा एक नेता जर लोकसभेत गेला तर सबंध देशातल्या ओबीसींना आज एक नेतृत्व मिळेल, मोठं नेतृत्व मिळेल, सक्षम नेतृत्व मिळेल, बुद्धिवादी नेतृत्व मिळेल, कर्तृत्ववान नेतृत्व मिळेल. पण त्या भुजबळांना त्यांची इच्छा वारंवार त्यांनी व्यक्त केलेली असताना नाशिकची एक जागा 48 मधली मिळू शकत नाहीये.
आता त्याच्यामधलं तिढा पण मला काही समजत नाही. त्यांना अमित शहांनी फोन करून सांगितलं भुजबळांना की माझे उमेदवार तुम्ही आहात, ही जागा भाजपनी तुम्हाला द्यावी असं मी फडणवीसांना कळवलं आहे, बावनकुळ्यांना कळवलेलं आहे भारतीय जनता पक्षाला की नाशिकची जागा तुम्ही भुजबळांना द्या. या देशामध्ये मोदींच्या खालोखाल जर कुठला वशिला असेल तर तो अमित शहांचा आहे. आणि जाहीरपणे सांगितलं यांनी की अमित शहांनी मला फोन करून सांगितलं की नाशिकला तुम्ही उभं राहावं अशी माझी इच्छा आहे. अमित शहांची इच्छा डावलली जाते, काय बोलायचं? म्हणजे फडणवीस अमित शहांचं ऐकत नाहीयेत, भारतीय जनता पक्ष बावनकुळे ऐकत नाहीयेत, शिंदे ऐकत नाहीयेत. अजितदादांचा प्रश्न नाही, कारण अजितदादांचे ते उमेदवार असणार आहे, पण अजितदादाही काही कणखर भूमिका घेऊन नाही नाशिकची जागा आम्हाला तटकरे म्हणतात केव्हा तरी, पण अजितदादा नाही म्हणत. कारण अजितदादांचं सगळं लक्ष हे पोपटाच्या डोळ्याकडे अर्जुनाचं असावं तसं फक्त बारामती. आता त्यांना 48 मतदारसंघ नाहीच आहेत. अजितदादांचा दोष आहे, अजितदादांना मी दोष देतो की काय चाललंय काय तुमचं? महाराष्ट्रामध्ये फक्त एकच जागा लढवताय का राष्ट्रवादीतर्फे तुमच्या स्वतःच्याच बायकोची? भुजबळांचं काय होतंय याच्याकरता तुम्ही हस्तक्षेप नको. अरे अमित शहा त्यांना सांगतात तुम्ही उभे राहा आणि तुम्ही भांडत नाही त्यांच्याकरता. हताश होऊन तेवढीच त्यांनी शेवटी जाहीर केलं की आम्ही माघार घेतो, मी माघार घेतो, आम्ही नाही, मी माघार घेतो. करा कोणाला, तो बोरस्तेला करा, हेमंत गोडसेला करा, आणि आणखीन कोणाला करा, मी घेतो माघार, असं त्यांनी वैतागून वैफल्याने म्हटलं. तरी पण अजितदादा बोलायला तयार नाहीत. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना अमित शहांकडून मेसेज आलाय, या अर्थी त्यांनी यांना फोन करून सांगितलं. मी मागे सांगितलं की नारायण राणे यांना फोन आला अमित शहांचा की तुम्ही तयारीला लागा, तुमचं तिकीट नक्की आहे. ते निवांत होते. बाहेर वादावादी चालू होती, चर्चा चालू होती, मिळणार का नाही, अजून कसं नाही, अजून कसं नाही. त्यांना म्हणजे नारायण राणे आणि मला त्यांना तिकीट मिळालंय हे कळण्यामध्ये फक्त 5 मिनिटाचं अंतर होतं. मी माझ्या हिंदी व्हिडिओमध्ये ते त्याचे पुरावे पण दिले होते की 5व्या मिनिटाला मी पुन्हा कोणाला फोन केले आणि सांगितलं की नारायण राणेंचं तिकीट आत्ताच कन्फर्म झालंय म्हणून. आणि त्यांचा विश्वास बसत नव्हता. ते म्हणे खरंच का? खूप मोठ्या चॅनलचे लोक पण होते. ते म्हणे नाही हो अजून नाही. मी म्हणलं मी सांगतो तुम्हाला, अमित शहाचा फोन आला नारायण राणेंना, आता 5 मिनिटं होत आहेत आणि आलं ना तिकीट त्यांचं. भुजबळांचं तिकीट अमित शहा क्लिअर करतात, नारायण राणेंचंही तिकीट अमित शहा आणि मोदींनी दिलं. फडणवीसांची इच्छा नव्हती, ते फडणवीसांचे उमेदवारच नाही आहेत. ते मोदी सभा घ्यायला जात आहेत तिथे, शहा सभा घ्यायला जात आहेत नारायण राणे यांच्याकरता. मोदी आणि शहा अशा ठिकाणी सभा घेत आहेत की जिथे त्यांना असं वाटतंय की स्थानिक भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व हे कमी पडेल. एक मेख आहे, ज्ञानबाची मेख म्हणतात तशी. आता भुजबळ परत एकाकी आहेत. भुजबळांना जर तिकीट मिळालं तर ती जागा तर असं आहे, आता मोदींची लाट आहे, त्यामुळे कोणालाही उभं केलं तरी देखील तो निवडून येणारच आहे. गोडसे करा, बोरस्ते करा, कुणालाही करा, भुजबळही निवडून येणार आहे. त्याच्यामध्ये मी परत 60-70% श्रेय यांनाच देईन, मोदींनाच देईन. मोदी लाट आहे, कुणी उभा राहिला तरी येईल, त्याच्याबद्दल प्रश्न आहे. पण भुजबळांनी जाण्याला राष्ट्रीय महत्व आहे. अजितदादा देखील राष्ट्रीय पातळीवर एक ओबीसींचा त्यांचा नेता होईल. पण दुर्दैव आहे की शिंदे पण नाशिक सोडायला तयार नाहीत. बरं, ज्याच्याकरता ते हेमंत गोडसेंकरता जर ते इतके हे करत असतील, जिद्द पकडत असतील, नाही नाशिक मिळालं पाहिजे, तर मग बोरस्तेंना कशाला बोलवतात ते? बोरस्तेंनाही बोलवतात, त्यांनाही म्हणतात तुम्ही तयारी लागा, गोडसेंनाही म्हणतात तुम्ही तयारी लागा, 2 दिवसात आपण अनाऊन्स करू. आणि भुजबळांना डावलून काय मिळणार आहे? मनाचा मोठेपणा दाखवायला पाहिजे आणि योग्य माणसाला योग्य जागी उमेदवारी द्यायला पाहिजे. भुजबळांवर अन्याय होतोय आणि तो अन्याय ओबीसी समाजावर होतोय, याची कुठेतरी विधानसभेमध्ये पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.